Banking. So जो भी लोगों को banking as a career select करना है, they can go for the commerce after tenth.
ते तुम्हाला उत्तर देणं गरजेचं आहे. कोणाला माहिती आहे शिक्षण म्हणजे काय? पण गरजेचं आहे. त्याच्यासाठी मी एक घोषणा देतो, तुम्ही जोरात आपला आवाज बाहेरपर्यंत पोहोचला पाहिजे. भारत माता की, भारत माता की. जेवढे झोपले होते सगळे जागे झाले.
नमस्कार, मी मनीष हांडे. आज आम्ही साई ड्रीम स्कूल आणि kids wonder palace English schools तर्फे विद्यार्थी व पालकांसाठी एक उद्बोधन कार्यशाळा आयोजित केली होती आणि त्या कार्यशाळेस पालकांचा भरपूर प्रतिसाद अ, देण्यात आला. त्याच पद्धतीने आज आपण अ, की विद्यार्थ्यांना पुढे दहावी बारावीनंतर काय काय करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे, किती चारशे करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे, त्यासाठी आपल्याकडे सी एची टीम पण आली होती. तर त्यांच्यामार्फत आपण विद्यार्थी पालकांना मार्गदर्शन केलेलं आहे की नुसतंच फक्त सायन्स, कॉमर्स, फक्त आर्ट्स म्हणजे हे तीनच याच्यामध्ये फक्त M B B S, engineering आणि अकाउंटंट किंवा आर्टमध्ये फक्त अ, लेखक म्हणून असं न असून याच्या बऱ्याचशा संधी ह्या जगामध्ये उपलब्ध आहे आणि त्या कशा पद्धतीने आपण क्रॅक करू शकतो याच्यासाठी आज ही कार्यशाळा आयोजित केली होती. यासाठी आपल्याकडे छप्पन वर्ष education मध्ये सर्व्हिस झालेले डॉक्टर प्राचार्य राजाभाऊ टेकाळे सर उ- उपस्थित होते, त्यांचं मार्गदर्शन झालं. तसेच सी ए सर हा आशिष कुल सौरभ कुलकर्णी सर आणि अ, सुचित सेठ स- सर यांचंसुद्धा मार्गदर्शन अ, पालकांना विद्यार्थ्यांना देण्यात आलं.
कुठले कुठले अ, कितीपर्यंत शाळा शाळा आपली?
ही शाळा प्ले ग्रुप टू एट स्टँडर्डपर्यंत आहे. ही सातारा परिसर, बीड बायपास येथे आहे.
आपल्या शाळेचा ॲड्रेस काय सर?
शाळेचा ॲड्रेस आहे रेणुकामाता मंदिर, कमान रोड, बीड बायपास, सातारा परिसर.
पालकासाठी उद्बोधन कार्यशाळा यासाठी मला बालकांच्या सर्वांगीण विकासात पालकांची भूमिका या विषयावर मार्गदर्शन करण्याची संधी मिळाली. पालकांनी बालकांच्या सर्वांगीण विकासामध्ये कशा प्रकारे नोंदवला पाहिजे, पालकांच्या विकासांच्या विकासामध्ये पालकांनी नोंदवला पाहिजे याचं सविस्तर मार्गदर्शन साधारणतः पाऊण तासामध्ये मी केलेलं आहे. पालक आचार, विचार, विहार आणि संस्कार या चार बाबीला धरून टीनेजर्सपर्यंत मार्गदर्शन केलं पाहिजे. टीनेजर्सनंतर मात्र विद्यार्थ्यांना स्वतःचा मित्र समजून पालकांनी त्याच्याशी वर्तन केलं पाहिजे. विद्यार्थ्यांचा विकास घडवत असताना पालकांच्या काही मर्यादा असतात. पालक देखील आपण मर्यादित राहून त्यांचे देखील मार्गदर्शन विद्यार्थ्यांना म्हणजे बालकांना लाभलं पाहिजे, अशा प्रकारचा विचार प्रामुख्याने मी मांडण्याचा प्रयत्न केला.
मोबाईलपासून दूर राहण्यासाठी काय मार्गदर्शन करणार सर?
हो, मोबाईलपासून दूर राहण्यासाठी विद्यार्थी पालकांनी स्वतः मोबाईलपासून दूर थोडं राहिलं पाहिजे, हा भाग महत्त्वाचा आहे. खरं पाहिलं असता बालक रडतं म्हणून त्याला मोबाईल खेळायला देणाऱ्या भगिनी सध्या खूप आहे, पण त्याचे दुष्परिणाम अनेक होतात. आपण देखील त्याचा मोह टाळला पाहिजे. तेव्हा अशा प्रकारे मार्गदर्शन करत असताना पालकांसाठी एक उदाहरण देऊन म्हणून मी त्यांना संस्कार बिंबले पाहिजेत हे सांगण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी मी त्यांना उदाहरण असं दिलं होतं की माझ्या मागून म्हणा भारत माता की, मग सर्वजण जय म्हणाले. पण खरं पाहिल्यास मी त्यांना असं जय म्हणा असं नाही सांगितलं, भारत माता की असं म्हणायला सांगितलं होतं. हे बिंबलं गेलं होतं. जे बिंबतं ते प्रतिध्वनित होतं, तसं शिक्षणसुद्धा बिंबलं गेलं पाहिजे. आणि म्हणून शिक्षणासाठी पालकाची फार महत्त्वाची भूमिका आहे, संस्कारासाठी पालकाची मुल महत्त्वाची भूमिका आहे, हे मी सांगण्याचा प्रयत्न केला.
सर, आपलं नाव सांगा.
मी डॉक्टर राजाभाऊ विठ्ठलराव टेकाळे, प्राचार्य, सेवानिवृत्त, महिला बी एड कॉलेज, औरंगाबाद.
आजचे अतिथी राजाभाऊ टेकाडे सर आणि अ, उपस्थित सौरभ अ, सुजित सर यांनी खूप सुंदर मार्गदर्शन केले. त्याच्यामुळे माझे जे विद्यार्थी आहे भविष्यात नक्कीच एक उच्च भरारी अ, घेईल ही माझी खरोखर एक मनापासून त्यांना एक शुभेच्छा देते आणि हे आमचे आम्ही विद्यार्थी डे डेफिनेटली ते करूनच दाखवतील. त्याच्यामुळे सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी आम्हाला वेळ देऊन आमच्या पालकांना नवीन घडवण्यासाठी योग्य मार्गदर्शन मी त्यांची आता आमच्या विद्यार्थ्यांना अ, वर्षभरात जे कॉम्पिटिशन्स होतात, डान्स कॉम्पिटिशन, डिबेट कॉम्पिटिशन आहे, English communication competition, science exhibitions, त्याच्यानंतर फॅन्सी ड्रेस आणि वर्षभरात जे आपले कल्चरल फेस्टिवल त्या रिलेटेड ऑल फेस्टिवलचे प्राईज डिस्ट्रीब्युशन केलेले आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांची जी कला असते, फॉर एक्झाम्पल एक मोहित शर्मा आहे, तो आर्टिस्ट आहे खूप सुंदर, तर त्यालासुद्धा आम्ही त्या अ, सन्मान केलेला आहे. त्याच्यानंतर वर्षभर विद्यार्थ्यांची जी उपस्थिती असते ते सुद्धा त्यांना अजून देण्यासाठी आम्ही त्यांना इथं सन्मानित केलेलं आहे. त्यांनी वर्षभर स्कूल उपस्थिती दाखवली. तशा विविध प्रकारच्या क्षेत्रामध्ये त्यांना आपण इथे पारितोषिक वितरण केलेलं आहे की जेणेकरून बाकीचे जे माझे विद्यार्थी आहेत ते अजून त्याच्यातून प्रोत्साहित होतील.